मुंबई आता दोन वेगवेगळ्या मुंबई झालेल्या आहेत. एक ही धनिकांची मुंबई झालेली आहे, सुबत्ता असलेल्यांची मुंबई झालेली आहे, उच्च मध्यमवर्गीयांची मुंबई झालेली आहे, घरात गाडी असलेल्यांची मुंबई झालेली आहे, हायराईज इमारतींमध्ये राहणाऱ्या लोकांची मुंबई झालेली आहे आणि एक मुंबई झालेली आहे की जी एक मुंबई आहे जी आपण श्रमिकांची म्हणतो, जे अजूनही धक्के खात त्यांना प्रवास करावा लागतोय, त्यांच्या जीवन
एकाने कॉमेंटमध्ये म्हटलंय ना की धारावी असेल किंवा वरळी बीडीडी चाळीत असेल, ह्या सगळ्या ठिकाणी राहणारा श्रमिक वर्गच आहे.
एक्झॅक्टली, आणि त्यांना अजूनही धक्के खावे लागत आहेत, त्यांना अजूनही खड्ड्यांचा सामना करावा लागतोय, त्यांना अजूनही पाणी पावसामध्ये पाणी भरलेलं बघायला लागतंय, अजूनही त्यांना साफ पाणी मिळत नाही आहे, अजूनही मुंबईमध्ये शौचालयासारख्या समस्या अजूनही कायम आहेत. तर या गोष्टीसुद्धा तेवढ्याच पद्धतीने दिसतात. ज्यांना कोस्टल रोडचा फायदा आहे, ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांना कोस्टल रोडचा फायदा आहे, ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांना नवी मुंबई एअरपोर्ट हा रिचेबल असेल, त्यांना त्या पद्धतीने तिकडे जाता येऊ शकेल. म्हणजे या मेट्रोचं तिकीटसुद्धा 50 रुपयाचं तिकीट आहे आणि आता ते त्यांनी नवीन लॉन्च केलं की ज्याच्यामध्ये म्हणजे एकाच तिकिटामध्ये तुम्ही सगळ्या सर्व्हिसेस वापरू शकता,
एकाच ॲपमध्ये तुम्हाला सगळ्या तिकीट्स काढता येतात.
सगळी तिकीटं काढता येऊ शकतील. म्हणजे आता वेगवेगळ्या तिकीटं काढत बसायची तुम्हाला गरज राहणार नाही. पण तरीसुद्धा तो एक प्रॉब्लेम आहे. पण तरीसुद्धा अजूनही आपण बघतोय की लोकल ट्रेन्समध्ये लोकांना धक्के खावे लागत आहेत. अजूनही लोकल ट्रेनमधनं पडून मरणाऱ्या लोकांची संख्या काही मुंबईमध्ये कमी होत नाही आहे. तर हा सुद्धा तफावत त्याच्यामध्ये दिसते. सो एका बाजूला हा जो वर्ग आहे त्यांच्या दृष्टीने ती गोष्ट अधोरेखित होते की बघा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्यांनी ही गोष्ट तर मान्य केलीच पाहिजे ना की मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण होईल हे 2014 पूर्वी विचार करणं सुद्धा मुश्किल होतं. ज्यावेळेस विलासराव देशमुखांचं सरकार होतं त्यावेळेस एकच मेट्रो लाईन सुरू झालेली होती. 14 नंतर मोठ्या प्रमाणात त्याला पुश दिला गेला फडणवीसांच्या काळामध्ये आणि त्या पद्धतीने मेट्रोचं जाळं उभं राहिलं. पण हे होत असताना मुंबईतल्या इतर नागरी समस्या सुटल्या का, तर असं काही झालेलं नाही आणि त्याचा इम्पॅक्ट हा कुठेतरी मतदानावरती सतत होत असतो. त्या बाबतीमध्ये विचार करायचा झाला तर तिकडे ती तफावत, खान जो प्रचार त्याचा ते उल्लेख करतायत तो खान प्रचार त्याच्यामध्ये येऊ शकतो. आणि त्याच्याशी संबंधित आपण बघितलं की पंतप्रधानांनी आज काँग्रेसचा मुद्दा त्याच्यामध्ये काढला आणि त्या पद्धतीने त्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न केला. कारण गेल्या अनेक दिवसांपासून ऑपरेशन सिंदूरमध्ये सीज फायर झाल्यापासून जर आपण बघितलं तर काँग्रेस याच्यामध्ये, आणि ते डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट केल्यामुळेच खरं तर तो आरोप सतत लागतोय की तुम्ही इतरांच्या सांगण्यावरनं सीज फायर करून घेतलं वगैरे वगैरे, त्याला उत्तर म्हणून त्यांनी मुद्दामून मुंबईच्या अटॅकचा मुद्दा त्याच्यामध्ये काढलेला आहे. पण इथे खरी गंमत आहे, लोक कधी कधी कुठल्या पद्धतीने कसा विचार करतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असेल. 2008मध्ये मुंबईमध्ये हे टेरर अटॅक झाले आणि 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईतल्या सर्वच्या सर्व लोकसभा सीट्स या काँग्रेसने जिंकल्या. इनफॅक्ट NCPने पण एक सीट जिंकली. त्यावेळी सुद्धा संजय दीना पाटील NCPच्या तिकिटावर निवडून आलेले होते. सो बेसिकली लोक त्यावेळेस कशा पद्धतीने विचार करतात आणि त्याही काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 2009ला मराठीच्या मुद्द्यावरनं मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांनी मतदान केलेलं होतं. ती ताकद त्यावेळेस दिसलेली होती. अर्थात 2009 ते 2025 एक मोठा टप्पा निघून गेलेला आहे, एक 14 वर्ष त्याच्यामध्ये निघून गेलेली आहेत. हे जरी असेल तरीसुद्धा ते मुद्दे अजूनही जमिनीवरती कुठे ना कुठेतरी राहतात आणि त्या मुद्द्यांवरती अटॅक करताना तुम्हाला लोकल कॅम्पेन करताना हे मुद्दे काढत राहावे लागतील आणि त्याच मुद्द्यांना अमित साटम कुठेतरी हात घालण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे इतर सगळ्या गोष्टी जरी असतील, ही गुजराती थाळी आहे बेसिकली निवडणुकीचा प्रचार म्हणजे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे काय ते स्टार्टर्स पण मिळतात, एखादी भाजी पण मिळते, ती काय गोड कढी पण मिळते, गोड डाळ पण म्हणजे आमटी पण असते त्याच्यामध्ये, ती पण तुम्हाला मिळते, गोड पण खायला मिळतं एका ह्याच्यामध्ये. आणि ज्याची जशी आवड त्या पद्धतीने ते वाढपी येऊन तुम्हाला सतत वाढत असतात. तर ही थाळी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या प्रचारामध्ये किंवा महायुतीच्या प्रचारामध्ये मुंबईसाठी आपल्याला बघायला मिळेल. पण मुख्य टार्गेट हे ठाकरे कसे असतील हे आजच्या त्यांच्या भाषणामधनं पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे, ज्यावेळेस त्यांनी स्पेसिफिकली इन्फ्रा प्रोजेक्ट्सच्या डिलेसाठी पुन्हा एकदा तेच कसे जबाबदार होते ही गोष्ट सांगायचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आहे. अनुजा,
मला तुम्ही फक्त काही मुद्दे मांडले, त्याच्यात एक असं सुद्धा दिसून येतं की बरोबर आहे की मुंबई लोकलमधली गर्दी अजून कमी झालेली नाही आहे, त्यातल्या अनेक समस्या अजून सुटलेल्या नाही आहेत, पण तरीसुद्धा मुंबई लोकलमधनंच प्रवास करणारा एक खूप मोठा वर्ग असं सुद्धा आहे की ज्यांना असं वाटतं की 10 वर्षांपूर्वीपर्यंत जी मुंबई लोकलच्या प्रवाशांसाठीच्या ज्या सुविधा नव्हत्या त्या मात्र आता तयार झालेल्या आहेत. भले 100% मुंबईकरांच्या समस्या दूर झालेल्या नसतील लोकल प्रवाशांच्या, पण तरीसुद्धा आज मुंबईच्या बहुतांश रेल्वे स्टेशन्सवर एस्केलेटर्स आलेले आहेत, बहुतांश रेल्वे स्टेशन्सवर लिफ्ट्स आलेले आहेत की जे लांब पल्ल्यांच्या गाड्यांमधनं प्रवास करतात, ज्यांना मुंबई लोकलच्या स्टेशन्सचा वापर करावा लागतो. मग ते ठाणे असेल, दादर असेल, त्याच्यानंतर अगदी मग कल्याण डोंबिवलीसारखी सुद्धा स्थानकं असतील, या सगळ्या ठिकाणी घाटकोपर असेल, या सगळ्या ठिकाणी आज तिकडे एस्केलेटर्स आलेले आहेत की जे या सगळ्या प्रवाशांसाठी खूप फायदेशीर ठरत असतात, ज्येष्ठ नागरिकांसाठी फायदेशीर ठरत असतात, दिव्यांगांसाठी सुद्धा ते फायदेशीर ठरत असतात. मुंबई लोकलच्या अनेक स्टेशन्सवर आज असे सेंटर्स उभे करण्यात आलेले आहेत की ज्याच्यामध्ये खास महिलांसाठी अतिशय स्वच्छ आणि माफक दरांमध्ये वॉशरूम्स आहेत, तिथे सॅनिटरी पॅड्स अवेलेबल आहेत, तिकडे चेंजिंग रूम्स अवेलेबल आहेत आणि ते उत्तम स्थितीमध्ये आहेत, जे त्यांच्या रेल्वे स्टेशनवरच्या इतर शौचालय जे असतात त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी चांगली आहेत. अजून त्याचं सरसकट मुंबई स्टेशन्सवरती पाहायला मिळत नाहीयेत, पण मी जेवढं पाहिलं त्याच्यानुसार घाटकोपर सारख्या वगैरे काही स्टेशन्सवर त्या उपलब्ध आहेत. मुंबई लोकल स्टेशन आणि मेट्रो याची कनेक्टिव्हिटी चांगली आपल्याला पाहायला मिळते. घाटकोपर असेल, अंधेरी असेल, तिथे त्या चांगल्या पद्धतीने कनेक्ट झालेल्या आहेत. मुंबई मेट्रोचं जे जाळं आहे ते एकमेकांना चांगल्या पद्धतीने कनेक्ट होताना पाहायला मिळतंय. मुंबई लोकलमध्ये मी मगाशी जसं म्हटलं की ऑफकोर्स 100% मुंबई लोकल प्रवाशांच्या समस्या सुटलेल्या जरी नसल्या तरी 20, 30, 40% का होईना पण मुंबई लोकलमधला प्रवासी आज AC ट्रेनने सुद्धा प्रवास करतोय. सो जे मेट्रोचा आहे त्याच पद्धतीने आपल्याला लोकलमध्ये सुद्धा AC facility पाहायला मिळते. आता कालांतराने त्याच्यामध्ये बंद दरवाजे, ऑटोमॅटिक स्वयंचलित दरवाजे ज्याला आपण म्हणतो तेही त्याच्यामध्ये येणार आहेत. सो नक्की मी जसं मगाशी म्हणते किंवा आता तिसऱ्यांदा म्हणते खरं तर की 100% समस्या सुटलेल्या नाही आहेत, पण 10 वर्षांपूर्वीची जी मुंबई लोकलमधल्या प्रवाशांची स्थिती होती ती नक्कीच त्याचा ज्याला आपण म्हणतो ना गुणवत्ता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात सुधारलेली आहे. आणि याचं क्रेडिट ज्या ज्या वेळेला या सगळ्या प्रवाशांशी बोललं जातं, प्रवास करताना जाणून घेतलं जातं किंवा ते आपापल्या ग्रुप्समध्ये जेव्हा चर्चा करत असतात त्याच्यातनं याचं प्रामुख्याने क्रेडिट जे आहे ते ते मोदी सरकारला देत असतात. म्हणजे मी असंही म्हणत नाही की राज्य सरकारला, ते प्रामुख्याने ते मोदी सरकारला देताना पाहायला मिळतात.
तरीसुद्धा अनुजा, ही गोष्ट जरी बरोबर असेल की, आणि कसं आहे की कुठल्याही ठिकाणी असं होत नाही की 100 वर्षापूर्वी जी गोष्ट होती तीच कायम राहिली, अशी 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 कुठेच गोष्ट होत नाही. कालांतराने गोष्टी सुविधा हळूहळू वाढत जातात. तू 1990च्या काळातली लोकल बघितलीस तर त्याच्यामधली परिस्थिती, त्याच्यामधल्या सुविधा, 2000मध्ये लोकल ट्रेन्समधल्या सुविधा आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये
पण सुविधांमध्ये काय फरक होता? त्या ट्रेन तर सेमच होत्या, त्याच्यामध्ये करंट वगैरे ह्याचा बदल झालेला असेल, ट्रेनच्या रूपामध्ये फरक झालेला असेल, प्रवासामध्ये काय सुलभता आली?
नाही, त्याच्यामध्ये अनेक तेच मी सांगतोय, अजूनही प्रवासामध्ये सुलभता आलेली नाही आहे.
नक्कीच आलेली आहे.
अजूनही लोकल ट्रेनमधनं लोक जे पडून मरत आहेत त्यांची संख्या अजूनही जवळपास 3000 लोक ही दरवर्षी लोकल ट्रेनच्या अपघातामध्ये मुंबईमध्ये त्यांना प्राण गमवावे लागतात. अजूनही त्याच गोष्टी त्याच पद्धतीने आपल्याला बघायला मिळतात. अजूनही लोकल ट्रेनचा प्रवास करताना लोक तापलेले बघायला मिळतात, चिडचिड करताना बघायला मिळतात.
मी मगाशी म्हटलं तसं की 100% समस्या सुटलेल्या नाहीयेत, पण जी परिस्थिती 10 वर्षांपूर्वी होती त्यापेक्षा ती सुधारलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत की जे सुधारलेली परिस्थिती आहे हे सांगण्यासाठी आहे.
त्या एक्झॅक्टली, ॲब्सोल्यूट. मी
मी डेफिनेटली तुम्ही जे म्हणताय की गर्दी अजून कमी झालेली नाहीये, मुंबई लोकलवरचं म्हणजे काही ठराविक स्टेशन्सवरचा जो ताण आहे तो अजूनही त्याच स्टेशन्सवरचा ताण आपल्याला पाहायला मिळतो की ठाणे आज तेवढंच गर्दीचं आहे, दादरला तेवढीच गर्दी पाहायला मिळते, पण काही प्रमाणात तरी त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे ना की आज मेट्रो सुरू झालेली आहे त्यामुळे थेट दादरला जाऊन अंधेरीला जाण्यापर्यंत पेक्षा तुम्हाला घाटकोपरवरनं थेट अंधेरीला जाता येतं
मी मगाशी तीच गोष्ट सांगायचा प्रयत्न केला की 2014 पूर्वी कोणी विचारही दोन
आणि त्याचे दर बदललेले नाहीयेत. मुंबईवरनं म्हणजे घाटकोपर ते वर्सोवा या मेट्रो स्टेशनवर गेल्या अनेक वर्षांपासून दर तेच आहेत. त्यांनी काही स्टेशन्सला तुम्हाला 10 रुपयात, काही स्टेशन्सला तुम्हाला 20 रुपयात, काही स्टेशनला तुम्हाला 30-40 रुपयामध्ये जाता येतं. जे रिक्षाने जर तुम्ही जायचा विचार केला, ट्रॅफिक खूप लागलं तर त्याचा दर हा खूप वाढतो. कालच मुंबई लोकलमधलाच एक प्रवासी आहे की ज्यांनी सांगितलं की मेट्रो आणि एअरपोर्ट हे इतकं चांगल्या पद्धतीने कनेक्ट करण्यात आलेलं आहे की ज्याच्यामुळे जर तुम्ही फक्त केबिन लगेज घेऊन जात असाल तर तुम्हाला सहज तुम्ही मेट्रोने जाऊ शकता. अगदी आता ही लाईन एक्सटेंड झाल्यामुळे गिरगावपासून सुद्धा तुम्ही या मेट्रोने पुढे जाऊन एअरपोर्टपर्यंत जाऊ शकता. पण अगेन हा विषय तोच आहे पुन्हा एकदा की हा एलिट क्लास की ज्यांना सगळं परवडतंय त्यांच्यासाठी सोपं आहे.
नाही, पण तरीसुद्धा हा विषय त्याच्यामध्ये असाच आहे, जसं मी मगाशी म्हटलं की 2014 नंतर मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं उभं राहील असा कोणी विचारही केला नव्हता, कारण त्याच्या आधी आपण बघितलं एकच फक्त मेट्रोची लाईन होती. त्यामुळे वर्षोनवर्षामध्ये सुविधांमध्ये फरक पडत जातो, सुविधा बेटर होत जातात. ज्या 25 वर्षापूर्वी ज्या डबल डेकर बसेस होत्या त्या आणि आत्ताच्या डबल डेकर बसेस ह्याच्यामध्ये आपल्याला फरक बघायला मिळतो. पण is that enough?
Yes, ते मी सांगायला हवं की बेस्टच्या बसेस की ज्या इलेक्ट्रिक आलेल्या आहेत आणि एसीच्या आहेत त्याही चांगल्या आहेत.
ज्यावेळेस मुंबईमध्ये ज्या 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 एक एक मिनिट मला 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 कंप्लीट करू दे. ज्या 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 ज्यावेळेस मुंबईमध्ये मोठे रस्ते बांधले जात होते त्याही वेळेस हा प्रश्न उपस्थित केला जात होता की मुंबईच्या एकूण लोकसंख्येच्या 7% लोक फक्त गाड्या वापरतात, त्यांच्यासाठी म्हणून होणारा खर्च आणि मुंबईतले 93% लोक जे पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतात, बसेस असतील, ट्रेन्स असतील, मेट्रो असतील, त्याच्यासाठी होणारा खर्च ह्याच्यामधला फरक आणि जो खरं तर खूप आधी व्हायला पाहिजे होता, ही गोष्ट म्हणूनच मान्य केली पाहिजे की 2014 नंतर त्याला वेग आला. ज्या पद्धतीने फडणवीसांनी मेट्रोचं जाळं उभं केलं इकडे, त्याचा फायदा त्यामध्ये झाला. आणि तरीसुद्धा प्रश्न हा उपस्थित राहतो, तरीसुद्धा मुंबई आज ओळखली जाते ती मुंबईमध्ये भरणाऱ्या पाण्यामुळे. मुंबईतल्या म्हणजे एका बाजूला कोस्टल रोड बांधले जात आहेत आणि अजूनही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती अजूनही खड्डे आपल्याला बघायला मिळत आहेत. एका बाजूला <clears throat> airport बांधला जातोय पण अजूनही तिकडे खाली एक साधी ऑटो रिक्षा मिळण्यासाठी तुम्हाला धावपळ त्या ठिकाणी करावी लागते किंवा इतर गोष्टींसाठी धावपळ करावी लागते. सो हा तफावत आहे. आणि ज्याचा तू मगाशी उल्लेख करत होतीस की त्याचा थेट म्हणजे ज्या गोष्टी सुविधा मिळत आहेत त्याचा जो म्हणजे काय क्रेडिट जे आहे ते मोदींना दिलं जात आहे त्या पद्धतीने की
त्यातच मी फक्त एक ॲड ऑन करत होते की बेस्टच्या बसेस ज्या सुद्धा आता इलेक्ट्रिक आलेल्या आहेत आणि ज्याच्यामुळे त्या म्हणजे सॉरी टू से पण त्या आधीच्या बसेसना बरेच जण खटारा असाही शब्द वापरत होते, पण आत्ताच्या ज्या बसेस आहेत ज्याचं क्रेडिट सुद्धा पर्यावरण मंत्री राहिलेल्या आदित्य ठाकरे यांना दिलं जातं. सो त्या बेस्टच्या बसेस असतील की ज्या इलेक्ट्रिक आलेल्या आहेत, AC आलेल्या आहेत, तोही एक ॲड ऑन पॉईंट आहे की ज्याच्याबद्दल सुद्धा म्हटलं जाऊ शकतं की नक्कीच बेस्टच्या बसेसच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तीही स्थिती सुधारलेली आहे आणि त्या AC आणि इलेक्ट्रिक करून सुद्धा त्याचाही प्रवास हा अवघ्या 5 ते 10 रुपयांसारख्या माफक रेटमध्ये सुरू आहे.
मुंबईमध्ये दोन मुंबई बघायला मिळतात, हे मी सुरुवातीला जे म्हणत होतो ते ह्याच्यामुळेच बघायला मिळतं. अजूनही एक वेळ अशी होती की मुंबईमध्ये अत्यंत सामान्य माणसाला परवडणाऱ्या हेल्थ सर्व्हिसेस होत्या. आज मुंबईतली जी सिव्हिक हॉस्पिटल्स आहेत ती पूर्णपणे भरलेली आपल्याला बघायला मिळतात. तिकडची अव्यवस्था आपल्याला पूर्णपणे बघायला मिळते. कमी खर्चामध्ये मुंबईमध्ये आजकाल मेडिकल ट्रीटमेंट मिळणं हे इम्पॉसिबल झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या अजूनही त्याच पद्धतीने आहे.
पण त्याच्याबद्दल सुद्धा एकच मिनिट, मी फक्त एक मिनिट, नाही फक्त मी हॉस्पिटलचा मुद्दा क्लिअर करते.
अजूनही मुंबईमध्ये, एक सेकंड मला पूर्ण करू दे, अजूनही अजूनही अजूनही
तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याच्यावर उत्तर येताना असं आलेलं आहे की त्याचा प्रश्न हा मुंबईमध्ये असुविधांचा मुद्दा नाहीये.
मग
मुंबई माझं पूर्ण करू दे, त्याचा मुद्दा हा मुंबईमधल्या असुविधांचा नाहीये.
हां,
मुंबईमध्ये मुंबईकरांसाठी BMCचे हॉस्पिटल्स आहेत किंवा सार्वजनिक ज्याला आपण म्हणतो सरकारी हॉस्पिटल्स आहेत. प्रश्न कुठे येतो की मुंबई लगतचे जे पट्टे आहेत, मग तिकडे शहापूर सारखा भाग असेल, पालघर सारखा भाग असेल, या ठिकाणी त्या आरोग्याच्या तेवढ्या चांगल्या सोयी सुविधा उभ्या राहिल्या नाहीत आणि म्हणून तिथनं सुद्धा अनेक पेशंट्स म्हणजे ठाणे जिल्ह्यातनं सुद्धा अनेक पेशंट्स हे आज मुंबईच्या हॉस्पिटल्समध्ये येत आहेत.
तरीसुद्धा नाही, हे पूर्णपणे खरं नाही आहे.
त्याचा भार हा मुंबईतल्या हॉस्पिटल्सवर वाढतोय.
मुंबईमधल्या ज्या हेल्थ सर्व्हिसेसच्या सुविधा आहेत त्याच्यावरचा दबाव हा मुंबई, तू म्हणालीस त्या पद्धतीने बाहेर न येणाऱ्या लोकांचा आहे, ह्याच्याबद्दल वाद नाहीच आहे. पण त्याचबरोबर मुंबईमध्ये सुद्धा त्या कमी पडत आहेत.
त्याच्या पलीकडे म्हणून ज्या सर्व्हिसेस मुंबईमध्ये अपेक्षित होत्या, मुंबईमध्ये जे दिल्लीमध्ये केजरीवालांच्या सरकारने ते मोहल्ला क्लिनिक नावाची एक गोष्ट सुरू केली होती, त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेची गल्लीबोळामध्ये क्लिनिक्स असायची. छोट्या छोट्या आजारांसाठी म्हणून प्रायव्हेट हॉस्पिटल्सना जाण्यापेक्षा त्या क्लिनिक्समध्ये जाऊन लोक आपली ट्रीटमेंट घेऊ शकायचं. आजकालच्या परिस्थितीमध्ये ती क्लिनिक्स बंद पडलेली आहेत. सो बेसिक सांगायचा मुद्दा, अजूनही मुंबईमध्ये शुद्ध पाणी मिळत नाही, जे टॅप वॉटर आपण डायरेक्टली पिऊ शकतो अशा पद्धतीची आपल्याला पाणी मिळत नाही. अजूनही मुंबईमधल्या नद्या ज्या आहेत, ज्या मुंबईतनं अरेबियन समुद्राला मिळतात जाऊन, त्या नद्यांचं शुद्धीकरण अजूनही आपल्याला करता येत नाही, कारण मुंबईमध्ये सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स नाही आहेत त्या पद्धतीने की जे त्या नद्यांमध्ये जे सिवेज सोडलं जातं किंवा सांडपाणी सोडलं जातं ते थांबवण्याचा एकतर आपल्याकडे सुविधा नाही आणि ते सोडताना ट्रीटमेंट करून सोडता येईल त्याची अजूनही आपल्याकडे सुविधा नाही आहे. तो एका बाजूला इंटरनॅशनल सिटी मुंबईची बनत चालली आहे, एका बाजूला काय म्हणतात मेट्रोचं जाळं आपल्याकडे पसरतंय, जे ऑब्व्हियसली एका विशिष्ट वर्गासाठी म्हणून ते अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल डाऊटच नाही आहे. जसजसं तुम्ही पुढे जाल त्या पद्धतीने मोठ्या शहरांमध्ये त्या सुविधा असणं अत्यंत आवश्यक आहे आणि फ्युचरिस्टिक त्या सुविधा आहेत. एका बाजूला कोस्टल रोड तयार होतोय, एका बाजूला मोठे मोठे पार्किंग लॉट्स आपल्याकडे तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, एक बुलेट ट्रेन मुंबईला कनेक्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला याही गोष्टी आपल्याला आहेत की ज्याच्यामध्ये बेसिक दर 1200 महिलांच्या मागे एक टॉयलेट सुद्धा नाही आपल्याकडे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. अजूनही पिण्याच्या पाण्याच्या
पण ही समस्या फक्त मुंबईत नाही ना, ही समस्या महाराष्ट्रभरातल्या अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये आहे.
एक्झॅक्टली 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 हाच मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो की महत्त्वाच्या शहरांमध्ये शहराचा विकास करताना कुठल्या पॅरामीटर्सचा विचार करून आपण विचार करणार आहोत, हा मुद्दा कुठेतरी निवडणुकीमध्ये महत्त्वाचा ठरू शकतो.
आपल्यालाही सुद्धा इलेक्शन्सला जाताना हे पाहायला मिळतं.
आत्ताच्या परिस्थितीमध्ये एक जो अफ्लुएंट क्लास आहे, की अफ्लुएंट पण नाही, जो upper middle class म्हणूया, की ज्याच्याकडे खर्च करण्याची क्षमता आहे, त्याला आता जुन्या पद्धतीने ट्रॅव्हल करायचं नाही आहे, त्याला अपग्रेडेड ट्रॅव्हल हवं आहे, त्याला वंदे भारतसारखी हे हवी आहे.
Upper middle class म्हणू शकतो.
पण अजूनही एक मोठा वर्ग आहे की ज्याला मेल आणि एक्सप्रेस ज्या गाड्या आहेत किंवा ज्या त्याच्यातनंच प्रवास करावा लागतो, त्याच्याकडे तेवढे पैसे नाही आहेत की तो वंदे भारतचं तिकीट काढू शकेल. पण जो त्या ट्रेन्सने प्रवास करत होतो त्याला अपग्रेडेशन पाहिजे असेल त्याच्यासाठी या सुविधा उपलब्ध आहेत. त्यांच्या दृष्टीने हा विकास आपल्याला स्पष्टपणे दिसतोय त्याच्यामध्ये आणि याच्याबद्दल वादच नाही अजिबात, आणि तो विकास दिसणं अत्यंत आवश्यक पण आहे. पण त्याचबरोबर ओव्हरऑल विकासाच्या संदर्भातल्या सुद्धा गोष्टी पुढे जातील का, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये महत्त्वाचा राहणार आहे. मुंबईतला अफोर्डेबल हाऊसिंग ज्याचा अनेक वर्ष विचार सुरू आहे, त्याच्याबद्दल काही विचार होणार आहे का? मुंबईच्या आजूबाजूच्या भागाचा तू उल्लेख केलास, MMR हा मोठा रिजन आहे, लोक जर तिकडे राहायला जात असतील तर त्यांचा मुंबईशी कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीने असणार आहे, मुंबईवरच्या <clears throat> राहण्याचा भार कमी होणार आहे का, ह्या अनेक मुद्द्यांना स्पर्श कुठेतरी करावा लागणार आणि त्याची सुरुवात कुठेतरी ह्याच्यातनं होईल असं मला वाटतं.
पण सगळ्यात मोठी समस्या त्याच्यामुळेच आहे ना, काही प्रेक्षक कॉमेंट्समध्ये पण म्हणतात आणि म्हणजे आता खास करून हा नवी मुंबई विमानतळ आणि मुंबई मेट्रोचा उद्घाटनाचा सगळा म्हणजे प्रचार सुरू झाल्यापासून Facebook सारख्या माध्यमांमध्ये सुद्धा या पोस्ट पाहायला मिळत आहेत की तुम्ही उद्या म्हणजे भले एक एअरपोर्ट तयार कराल, तुम्ही मुंबई मेट्रोचं जाळं तयार कराल, पण ज्या वेळेला रस्ते मार्गाने जाण्याची वेळ येते त्यावेळेला तुम्ही जर त्या एअरपोर्टला पोहोचण्यासाठी जर 2-2, 3-3 तास अडकणार असाल, म्हणजे उदाहरणाखातर की उद्या मुंबई ते नागपूर हा विमान प्रवास अवघ्या अर्ध्या पाऊण एक तासाचा आहे, पण त्याच्यासाठी मुंबई एअरपोर्टला पोहोचण्यासाठी जर मला 3 तास घालवावे लागणार असतील, 2-2 तास घालवावे लागणार असतील.
अनुजा, हां,
मी गेल्या आठवड्यामध्ये हिंदुजा हॉस्पिटलमधनं ज्यावेळेला माझ्या घरी जायचं गेले त्यावेळेला मला 3 तास लागले. 5:15ला निघालेल्या माहीममधनं निघालेली व्यक्ती ही डोंबिवलीला पोहोचायला 3 तास लागतात. ह्या समस्या कधी सुटणार आहेत? तर या समस्येचं कारण हे एकमेव आहे की तुम्ही कितीही फ्लायओव्हर्स बांधा, तुम्ही कितीही मेट्रोचं जाळं तयार करा, ज्या वेळेला तुमच्यासोबत ज्येष्ठ नागरिक असतात, ज्या वेळेला तुमच्यासोबत दिव्यांग व्यक्ती असते, ज्या वेळेला तुमच्याकडे स्वतःकडे सामान भरपूर असतं, त्यावेळेला ती व्यक्ती गर्दी असलेल्या लोकल ट्रेन किंवा मुंबई मेट्रोमधनं प्रवास करत नाही. तिला त्यावेळेला गाडीतनंच जाणं प्रेफरेबल असतं, भले ती स्वतःची गाडी असेल किंवा तुम्ही ओला उबर सारख्या सर्व्हिसेसमधल्या गाड्या घ्या, पण त्यावेळेला त्यांच्याकडे पर्यायच राहत नाही. एवढ्या गर्दीच्या ठिकाणी एखादा पेशंट, म्हणजे मी ज्या वेळेला माहीममधनं हॉस्पिटलमधनं डोंबिवलीला गेलेले त्यावेळेला पेशंट होता, त्यामुळे पेशंट असताना तुम्ही ऑब्व्हियसली मुंबई लोकलमधल्या गर्दीच्या ठिकाणी जाणार नाही, भले तिकडे AC train असेल किंवा साधी लोकल ट्रेन असेल, भले तुम्ही उलटा प्रवास करून CST वरनं जाल, तो कॉन्फिडन्सच नाहीये, कारण की गर्दीच इतक्या मोठ्या प्रमाणात असते की तुम्ही त्यावेळेला तसे जाऊ शकत नाही ना मुंबई मेट्रोमधनं जाऊ शकत. अर्थात ठाणे डोंबिवलीपर्यंत अजून ती मुंबई मेट्रोची किंवा मेट्रोची कनेक्टिव्हिटी पोहोचणं सुद्धा बाकी आहे. त्यामुळे मुंबईबद्दल बऱ्याच सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये असंही दिसून येतं की हा जो लोकसंख्येचा भार पडत चाललेला आहे, ज्याच्याबद्दल raj thackeray अनेकदा उल्लेख केलेला आहे की मुंबईमध्ये लोंढेच्या लोंढे येत आहेत, अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या भाषणांमध्ये भाषाही वापरलेली आहे. पण ते कुठेतरी वास्तव सुद्धा आहे की जेवढा आता मुंबईवर लोड बनत चाललेला आहे तेवढाच काहीसा लोड हा आता ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा होत चाललेला आहे की खूप मोठ्या प्रमाणात बाहेरून जे लोक आहेत, मध्ये भले मुंबई ठाण्याच्या किंवा MMRच्या बाहेरची लोक असतील, म्हणजे महाराष्ट्रभरातले आपलेच मराठी लोक असतील किंवा देशभरातली लोक ज्यावेळेला मुंबईत येऊन अक्षरशः आदळत आहेत, मुंबईमध्ये ज्या ठिकाणी 3 मजल्याची इमारत होती तिकडे आज 30-30, 70-70 मजल्यांच्या इमारती होत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुमची लोकसंख्या अचानक वाढत असेल तर त्यावेळेला तुम्ही एवढ्यासाठी तेवढं पाणी लागणार आहे, तेवढ्या रस्त्यांवर त्या सगळ्या गाड्यांचा लोड वाढणार आहे. या सगळ्या दृष्टीने सुद्धा जे टाउन प्लॅनिंग बऱ्याचदा ज्याच्याबद्दल म्हटलं जातं की ह्याचे सुद्धा विचार होतात का, हाही त्यातला मूळ प्रश्न आहे. आणि जसं आपण आता मुंबई मेट्रोबद्दल बोलत आहोत, मुंबईमध्ये येणारा बहुतांश नोकर वर्ग हा मुंबई बाहेरून येतो, तो कल्याण डोंबिवली असेल, बदलापूर अंबरनाथ असेल, ठाणे असेल, तिकडे वसई विरार असेल, ह्या पट्ट्यातनं येणार असतात. पण ते सुद्धा मी बऱ्याचदा पाहिलेलं आहे की तेही फार इम्प्रेस्ड असतात या सगळ्या गोष्टींमधनं की आम्हाला आज म्हणजे मुंबईमधनं थेट फोर्ट एरियामध्ये वगैरे जायचं असेल किंवा बेसिकली CSMT या एरियामध्ये जायचं असेल तर आता मेट्रोने तुम्ही पटकन जाऊ शकता, तुम्ही त्याच्यानंतर कोस्टल रोडने पटकन जाऊ शकता.
जाऊ शकाल.
मुंबई मेट्रोचं हे सगळं जाळं जे पसरणार आहे, ज्याच्यामुळे तुमचा लोकलमध्ये जो अगदी घामाघूम होऊन तुम्ही जाता त्यापेक्षा तुम्ही मेट्रोने AC मधनं जाऊ शकता. तर या गोष्टींवर इम्प्रेस होऊन सुद्धा उद्या कल्याण डोंबिवली, ठाणे आणि वसई विरारमध्ये मतदान करणारी लोकं असतील, आता ते बघायला हवं की ते तिथलं नागरी समस्या पाहतील की या सगळ्या गोष्टींमुळे मतं देतील. ते या विकास कामांवर सुद्धा प्रभावित होणारी अनेक लोकं आहेत आणि म्हणूनच हा प्रश्न होता की लोक विचार काय नेमका करणार मतदान करताना.
नाही, त्याच्यामध्येच एक हे बघ कसं आहे की शेवटी सरकार आपला पोर्टफोलिओ दाखवण्याचा प्रयत्न करते आणि त्या पोर्टफोलिओमध्ये नॉर्मली एखादा ॲक्टर काम मागायला जातो एखाद्या डायरेक्टरकडे, जेव्हा ते सिनेसृष्टीमध्ये एक पद्धत आहे की तुम्ही पोर्टफोलिओ घेऊन जाता तुमचा, त्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही कसेही दिसत असाल तरीसुद्धा तुमचे असे फोटो असतात की जे बघून त्या दिग्दर्शकाला किंवा प्रोड्युसरला असं वाटेल की नाही, हा स्क्रीनवरती चांगला दिसेल, ह्याला आपण काम दिलं पाहिजे.
मेकअप केलेले असतात.
मेकअप असेल, त्या प्रकाश योजना व्यवस्थित असते, त्यांचे फोटो एका विशिष्ट अँगलने काढलेले असतात.
म्हणून तर raj thackeray म्हणायचं ना की तुम्ही सुशोभीकरण करताय फक्त शहराचं.
सो बेसिकली त्याच्यामुळे हा पोर्टफोलिओ बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे, जो बनवणं कुठल्याही राजकीय पक्षाला सरकारसाठी ते आवश्यक असतं. पण त्या पलीकडे सुद्धा या शहरामध्ये अनेक समस्या आहेत. मुंबईच नाही, मुंबईच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये मोठ्या समस्या आहेत. मुंबईच्या आजूबाजूला 3 महानगरपालिका आहेत आणि तिकडचा सुद्धा पसारा हळूहळू वाढतच चाललेला आहे, तो कमी होणार नाहीये, ही गोष्ट सुद्धा आपल्याला स्पष्ट झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये कोण शाश्वत त्या पद्धतीचा विकास देऊ शकेल, इन्क्लुझिव्ह त्या पद्धतीने विचार करू शकेल, ह्याचाही विचार कुठेतरी मतदानामध्ये होणार आहे. आणि त्याच्यामध्ये पहिला हात हा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी वर केलेला आपल्याला बघायला मिळतो. त्यांच्या कॅम्पेनमध्ये या सगळ्या गोष्टी दिसतीलच आणि म्हणूनच आपण बघतोय की हळूहळू ह्या उद्घाटनांचा जो धडाका सुरू झालेला आहे तो त्याच्यातनंच झालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीच्या कामांच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने काँग्रेस, म्हणजे काँग्रेसकडे तो पोर्टफोलिओ नाहीच आहे, मुंबईकडे काँग्रेसचं दुर्लक्ष झालंच होतं, याबद्दल अनेक वर्ष चर्चा झालेली आहे. आणि हे आरोप तर शिवसेनेने सुद्धा केलेले आहेत, स्वतः ठाकरेंनी त्या बाबतीमध्ये आरोप केलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये एकतर ते आणि दुसऱ्या बाजूला मुंबईची बदललेली डेमोग्राफी हा सुद्धा एक मुद्दा त्याच्यामध्ये असणार आहे. या दोन गोष्टींचा मेळ कसा होतो हे बघणं अत्यंत आवश्यक असेल. आत्ताच्या परिस्थितीमध्ये पंतप्रधानांच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये एका मुद्द्याला त्यांनी हात घातलेला आहे. डेमोग्राफीचा मुद्दा निवडणुकीच्या तोंडावरती वाढायला सुरुवात होईल, त्यावेळेस त्याची उत्तरं कशी दिली जातात हे बघणं अत्यंत आवश्यक असेल.
आणि डेमोग्राफीचा विषय निघतो त्यावेळेला मग मराठी अमराठीचा मुद्दा सुद्धा स्वाभाविकपणे निघतो.
एक्झॅक्टली,
आणि मला जसं पोलमध्ये पाहायला मिळतंय की हायेस्ट लोकांनी जर कुठल्या मुद्द्यावर वोट केलं असेल तर ते मराठी आणि अमराठीचा मुद्दा आहे. पोलमध्ये प्रश्न विचारला गेलेला होता की मुंबई महापालिका निवडणुकीत मतदानाचा मुद्दा नेमका काय असेल. 60% लोकांचं म्हणणं आहे की मराठी आणि अमराठी हा मुद्दा असेल. त्याच्या खालोखाल विकास कामं असं म्हणणारे सुद्धा 19% लोक आहेत आणि हिंदुत्व आणि नागरी समस्यांबद्दल 11-11% लोकांचं मत आहे की हा महापालिका निवडणुकांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असेल. मी सगळ्यात बॉटमला खरं तर नागरी समस्या हा पर्याय दिलेला होता, कारण की तो नेहमी सुद्धा आपण पाहतो की तो मतदानाच्या वेळेला सगळ्यात शेवटचा विचार हा नागरी समस्यांबद्दल करताना लोक आपल्याला पाहायला मिळतात.
शेवटीच असतो.
पण इथे सुद्धा मला जसे हे रिझल्ट आलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात खाली तो पाहायला मिळतोय की हिंदुत्व आणि नागरी समस्या याचा हा मुद्दा कमी लोक डोळ्यासमोर ठेवतील आणि मराठी अमराठीचा मुद्दा आणि विकास कामं हे जास्त लोकांचं प्राधान्य क्रमामध्ये आपल्याला वर असलेलं पाहायला मिळते.